बघ रे सागऱ्या, बघ.
तुमचा खूप विश्वास होता ना त्या आरतीवर, आता काय झालं?
अगं, ही असली लोक ना पैशांसाठी काहीही करतात.
नाही नाही, ती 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 तशी नाही आहे स्वातीताई.
प्रत्येक टायमाला तूच.
premachigosth या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की टेस्टचे रिपोर्ट आलेले असतात आणि ते निगेटिव्ह आलेले असतात. सावनीने त्याच्यामध्ये छेडछाड केलेली असते आणि लकीला मदत केलेली असते खोटं बोलण्यासाठी, आणि हे पाहून मुक्ता सर्वांच्या समोर तोंडावर पडलेली असते. सागर मुक्ताला म्हणत असतो की आता त्या आरतीला कामावरून काढून टाका, हाकलून द्या आणि आता आम्ही तिच्या विरोधात केस दाखल करणार आहे आणि एक वकीलसुद्धा लावणार आहे. हे ऐकल्यावर मुक्ताला तर प्रचंड मोठा धक्का बसतो की टेस्ट निगेटिव्ह कशी काय आली. घरातल्या सर्वांसमोर मुक्ताला तोंडघशी पाडलेलं असतं सावनीने आणि लकीने मिळून. आता मुक्ता नेमकं काय करणार आणि आरतीला न्याय कसा मिळवून देणार हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.